मित्रांनो नमस्ते, आपल्या टेक्स्टेप या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कुठलीही सरकारी नोकरी म्हणलं की त्याचा ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो त्यामध्ये लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे आपणास कंपल्सरी भरून द्यावंच लागतं. मग हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र का बरं भरायचं, हे भरणं का आवश्यक आहे, तसेच हे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र कुठे मिळेल, असे भरपूर प्रश्न आपणास पडतात. आणि मला अनेक व्हिडिओंवर असे कॉमेंट येत होते की सर आम्हाला लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राबद्दल माहिती द्या आणि त्या प्रमाणपत्राची एक प्रत आम्हास उपलब्ध करून द्या, अशी पण मला कॉमेंट येत होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा त्यांच्यासाठी आहे ज्यांना की असा प्रश्न पडतो की लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कुठे मिळेल आणि त्याविषयीच्या ज्या तुमच्या काही शंका आहेत त्या आजच्या व्हिडिओमधून आपण क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो, या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपणास लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राबाबतच्या सर्व शंका या दूर होऊन जातील. चला तर मग आपण माहिती पाहायला सुरुवात करूयात.
तर आणि यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलेलं असेल तर आपले खूप खूप धन्यवाद आणि जर केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या बेल आयकॉनला पण क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सर्वप्रथम पाहू शकता.
तर इथे पहा, ही माझ्यासमोर एक अधिसूचना आहे आणि ही अधिसूचना आहे सामान्य प्रशासन विभागाची आणि ही अधिसूचना आलेली आहे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच रोजी. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच रोजी एक अधिसूचना काढली होती आणि ज्यामध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे की लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे इथून पुढच्या प्रत्येक शासकीय नोकरीसाठी कंपल्सरी असणार आहे. तर यामध्ये दिलेले काही नियम आहेत ते पण पाहून घेऊयात आपण. इथे पहा, सांगितलेलं आहे की शासकीय सेवेतील गट अ, ब, क किंवा ड मधील पदभरतीचे विनिमयन करण्याच्या बाबतीत करण्यात आलेले कोणतेही नियम किंवा आदेश विलेख त्याबाबत करण्यात आलेली इतर कोणतेही आदेश किंवा विलेख यामध्ये अंतर्भूत केले असले तरी इतर कोणतेही नियम असले शासकीय नोकरीसाठी तरी लहान कुटुंबाचं प्र प्रतिज्ञापत्र हे एक शासकीय सेवेतल्या गट अ, ब, क आणि ड साठी एक अतिरिक्त अत्यावश्यक अट असेल. हे पहा, इथे काय सांगितलेलं आहे की अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच पासून ज्या काही शासकीय भरती होईल त्यामध्ये लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे एक अत्यावश्यक अट असणारच आहे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे काय, तर ज्या कुटुंबाला, ज्या व्यक्तीला दोन पेक्षा जास्त मुलं असतील त्यांना शासकीय नोकरीसाठी अपात्र समजण्यात येतं. समजा आपणा जर सध्या एक मूल असेल, समजा आपणास एक मूल असेल तर आपण तिथे एक मूल म्हणून लिहावं लागते, दोन असतील तर दोन लिहावं लागते, पण दोन पेक्षा जास्त जर असतील तर आपणास आपणास शासकीय नोकरी करता येत नाही, आपण त्यासाठी अपात्र आहोत. पण ही तारीख काय आहे, तर ती तारीख आपल्याला इथे प्रमाणपत्रामध्ये पण देण्यात आलेली आहे. तर या अधिसूचनेमध्ये हा एक नमुना देण्यात आलेला होता, प्रतिज्ञापत्र कसं असावं याचा. इथे माझ्यासमोर एस टी महामंडळाकडून जी जाहिरात करण्यात आली होती ती जाहिरात पण आहे, तर त्या जाहिरातीमध्ये दिलेला नमुना आपण पाहून घेऊयात. तर इथे पहा, जाहिरातीमध्ये दिलेला नमुना पहा. मी श्री श्रीमती कुमारी, इथे स्वतःचं आपलं नाव लिहायचं आहे जो उमेदवार आहे तो. आणि त्यानंतर इथे श्री डॅश डॅश यांचा मुलगा किंवा मुलगी किंवा पत्नी, म्हणजे आपल्या वडिलांचं किंवा पालकांचं इथे किंवा पतीचं नाव इथे येणार आहे. त्यानंतर आपलं वय काय आहे ती माहिती इथे लिहायची आहे वयाच्या कप्प्यामध्ये. त्यानंतर इथे महिने लिहायचे आहेत, म्हणजे समजा सव्वीस वर्ष पाच महिने, तीस वर्ष चार महिने, असे जे काही महिने असेल ते इथे लिहायचे आहेत. त्यानंतर राहणार आपला जो पत्ता आहे, आपल्या गावाचं नाव आहे ते इथे लिहायचं आहे. आणि पुढे काय लिहिलेलं आहे की याद्वारे पुढील प्रमाणे असे जाहीर करतो किंवा करते की एक नंबर मी डॅश डॅश या पदासाठी अर्ज दाखल केला आहे. समजा मी वाहक पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे, चालक पदासाठी अर्ज दाखल केला आहे किंवा आणखीन कोणत्या पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. आज रोजी मला डॅश डॅश संख्या म्हणजे एक किंवा दोन इतकी हयात मुले आहेत, त्यापैकी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या डॅश डॅश आहे. मला एवढी मुले आहेत आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जर काही जन्मलेली असली तर त्याची संख्या इथे लिहायची आहे. आणि समजा अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जर आपणास एकही मूल जन्मलेलं नसेल तर इथे शून्य लिहायचं आहे किंवा डॅश करायचं आहे. आणि इथे पण जर समजा आपणास अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर एकही मूल जन्मलेलं नसेल तर इथे पण शून्य किंवा डॅश आपण करू शकतो. आणि जर समजा अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जर एखादं मूल आपणास जन्मलेलं असेल तर त्याचा आपणास जन्मदिनांक येथे द्यावयाचा आहे. त्यानंतर पहा, हयात असलेल्या मुलांची संख्या दोन पेक्षा अधिक असेल तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा व त्यानंतर जन्माला आलेल्या मुलामुळे या पदासाठी मी अनर्ह ठरविण्यास पात्र होईन याची मला जाणीव आहे. आणि समजा अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच पर्यंत आपणास दोन मुले आहेत आणि त्यानंतर अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर जर आपणास एखादं मूल जन्माला आलेलं असेल तर आपण या पदासाठी अपात्र ठरतो, शासकीय नोकरीसाठी अपात्र ठरतो, असे इथे नियम देण्यात आलेला आहे. जर अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा अगोदर आपणास दोन दोन मुले असतील तर आपण पात्र आहोत, मात्र त्यानंतर जर जन्माला मुले असतील तर आपण अपात्र आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपण फॉर्म भरताना व्यवस्थित माहिती भरा. आणि मला असं वाटतंय हा नियम जो लागू झाला दोन हजार पाचला, अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचला, तेव्हापासून जवळपास आता चौदा वर्ष झालेले आहेत. त्यामुळे आता जे फॉर्म भरत आहेत विद्यार्थी त्यांचं तर आणखीन त्यावेळेस लग्न पण झालेलं नसेल, पण जे त्यामुळे आत्ता जे फॉर्म भरत आहेत त्यांना एवढी अडचण यामध्ये येणार नाहीत. सहसा मला वाटतं की बहुतेक जणांचं तर शून्यच येईल. पण समजा जे मॅरिड आहेत त्यांनी फॉर्म भरताना विचार करून व्यवस्थित फॉर्म भरणं खूप आवश्यक आहे. त्यामुळं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र भरताना व्यवस्थितरित्या भरा. त्यामुळे मित्रांनो, खूप व्यवस्थित काळजीपूर्वक हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्रामधील माहिती भरून घ्या. आणि आशा आहे की आपणास या व्हिडिओमधून लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राबाबत ज्या काही अडचणी असतील, ज्या काही शंका असतील त्या दूर झालेल्या असतील. या लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राची एक पी डी एफ कॉपीची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तिथून ज्यांना आवश्यक आहे त्यांनी ते प्रमाणपत्र डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या काही आपल्या अडचणी असतील त्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारण्यास विसरू नका. तसेच आपल्या टेक्स्टिप या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरच्या बेल आयकॉनला पण क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद. Thank you.